झालं. नमस्कार मित्रांनो, आज आपला खिडकाळीचा रामश्याम मैदान असा भव्य दिव्य आयोजन, ओपनचा मैदान, बिंजोरच्या मैदानाची जेव्हा जेव्हा चर्चा होतं, नक्की या खिडकाळी मैदानाची चर्चा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अतिशय चांगला मैदान आयोजकांनी केलेलं आहे. आज इथं भव्य दिव्य अशा गाड्या पळणार आहेत, काही लढती जमलेले पण आहेत. पण चला बघूया मैदानामध्ये कोण कोण आलेलं आहे. माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता, आपले धीरज शेठ मुकादम, कोनगाव भिवंडी यांचा गरुड्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कुठेतरी या गरुड्यानी मागची सीझन गाजवलेली अशी की कुठेतरी आठवणीत राहिली होती आणि मला वाटतं या सीझनला आजचा हा पहिलाच मैदान त्याचा असेल आणि माझ्या चॅनलकडून त्याला शुभेच्छा असतील. अजून कोण कोण बैल आले ते आपण बघूया, चला. बघ बघ. आणि नक्कीच दुसरा सुद्धा बैल माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल, कोनगावकरांचाच आपला महेश शेठ पाटील ताराले भिवंडी यांचा देवाबाई पण या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि देवाबाईची एक चांगली गाडी पण जमलेली आहे. थोड्या टायमामध्ये आपल्याला ती पाहायला मिळेल. आणि मंडळी, अजून एक तुम्ही बघू शकता, कोनगावकरांचा जो आता खूप चर्चेत असणारा बैल म्हणजे शंकर या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपले दीपक शेठ मुकादम यांचा हा शंकर खूप चांगला पळतोय आणि कुठेतरी या सीझनला या शंकरचं पण नाव होणार आहे. आणि दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज शंकर आलेला आहे, तर काही नियोजन सांगू शकता का काय?
आजचं नियोजन तसं काय नाही, बघूया आता मैदानामध्ये.
मैदानामध्ये. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, आपले दिनेश शेठ उतकर भालगाव यांचा चंदर सुद्धा आजच्या या खिडकाळी मैदानाला गाजवण्यासाठी सज्ज आहे, आलेला आहे मैदानामध्ये. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खिडकाळी मैदानामध्ये आपलं नियोजन?
नियोजन एकदम चांगलं नियोजन आहे.
कुठेतरी चंदरची खूप सारी चर्चा होते या सीझनला, काय बोलाल?
चर्चा आज माझं म्हणणं गाडी जुळली पाहिजे. आज जास्ती नाव मोठा होईल बैलाचा, असा पायरा तसा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपले गणपत ड्रायव्हर, खरोखर या मुंबईमध्ये जे जाके आहे त्यांचा खूप मोठं नाव आहे. त्यांचा शंभू सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता, आपले उतनेकरांचा वादल सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. जो आपला दिनेश शेटुतकर यांचा चंदर आणि वादल ही गाडी पण पळालेली आहे. आणि विचारूया आजचं नियोजन काय असेल.
आजचं नियोजन गाडी जुलूम पळाली पाहिजे फक्त. नियोजन मोठा आहे आजचं.
चालेल चालेल, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला.
आणि अजून एक तुम्ही भिवंडी साईडचा बैल बघू शकता. मला वाटतं आजची जी आपली सुरुवात झाली व्हिडिओची, भिवंडीच्याच बैलांपासून झालेली आहे. आणि आपले जितू शेठ मानेरकर यांचा पबजी आजच्या खिडकाळी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खरोखर पबजीचा खूप नावारूपाला म्हणजे पबजी आलेला आहे आणि मागच्या सीझनला पण चांगल्या गाड्या केल्या, आता या सीझनला पण करतोय. चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्यांना. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आदईकरांचा बिरजा सुद्धा आजच्या या खिडकाळी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप चांगला पळतोय आणि खरोखर पळण्याच्या जोरावर आपल्या मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव आतापर्यंत टिकून ठेवणारा हा बिरजा.
इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, आपले किरण शेठ शेलार वांगणी यांचा अर्जुन पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि डावरीकरांचा शंभूसुद्धा या आजच्या खिडकाळी मैदानाला गाजवण्यासाठी सज्ज आहे. बघा, शंभू आताच दाखवून देतोय की आज मी पळणार आहे आणि खरोखर असा स्पीड लावतोय ना तर पाहण्यासारखा. खूप साऱ्या लढती झाल्यात त्याच्या आणि खरोखर जो नावारूपाला येतोय ना बैल, तो आदातमध्ये किंवा दुसऱ्यामध्येच येतो आणि आता नाव करतोय तो. खरोखर आपल्या चॅनलकडून आज शुभेच्छा असतील त्याला. समोर तुम्ही बघू शकता, स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ आणि आपले मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा तेजाबाई आजच्या खिडकाळी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. आणि ज्या बैलाची चर्चा अखंड मुंबई बिंजोरमध्ये आहे, नक्कीच आपला भुंगा डॉन आजचा हा खिडकाळी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. नयन शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, आज भुंगा पण आले आणि मिलिंद शेठ पण आलेत का?
येतात येतात ते.
आणि मला वाटतं भरपूर साऱ्या व्हिडिओ भुंगाच्या सोबत तुझ्या व्हायरल झाल्यात.
रस्त्यात आहेत.
खरोखर तुला खूप साऱ्या लोकांची पसंती भेटलेली आहे.
हो.
काय बोलशील?
हो. आनंद होतोय. म्हणजे पहिले व्हिडिओ टाकलेल्या त्या पण 10-12 हजार अशा चालाच्या, पण आता गाजवशी घाटावर गेलो विठ्ठल नानासोबत आणि भुंगासोबत व्हिडिओ टाकल्या, सगळ्या व्हिडिओ लाखाच्या पार गेल्या. लाख काही व्हिडिओ 2 लाख पार झाल्या. म्हणजे आनंद वाटतोय. भुंगाचा पण नाव होतंय, म्हणजे ऑलरेडी नाव आहेच, भुंगासोबत आपला पण नाव होतंय.
पण नाव होतंय.
आणि चॅनल आता सबस्क्रायबर 50,000 पण पूर्ण झालं, ते पण भुंगामुळेच झालं.
50K पण हा.
म्हणजे <clears throat> घाटावर गेलो, भुंगाचा व्हिडिओ विठ्ठल नानासोबत, परत 50K आपलं पूर्ण झालं.
कुठेतरी खूप मोठा फॅन्डम आता तुझ्या पाठीशी उभा आहे, जो विठ्ठल नानाचा आहे.
<laughs> हो. हो.
आणि जो आपला बच्चा बच्चा बैलाचा सांग ना काही. भरपूर दिवस बच्चा तुझ्या नियोजनामध्ये दिसत नाही, काय?
<laughs> No comment.
आणि मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता, आपले सुनील शेठ भोईर गोलिवली, गोलिवलीकरांचा टिटवी आणि टिटवी सोबत पक्ष पण आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि छोटा पुढारी, काय बोलशील, आज टिटवी आणि पक्ष दोघं पण आलेत मैदानामध्ये.
हा.
काय नियोजन, काय सांगशील का आजचा?
आजचं नियोजन चांगलं आहे.
पायऱ्या गुपित असणार आहेत?
पायऱ्या आत्ता नाही झाले.
पायऱ्या नाही झाले ना आता. आणि तू कधीपासून टिटवीच्या सोबत आहेस?
आत्ता एक महिना झाला.
एक महिना झाला. तुझं नाव काय तुझं?
आलो.
आलो. कुठून राहायला, कुठून आहेस तू म्हणजे?
हा.
मूल कुठून आहेस तू, म्हणजे कुठल्या गावाचा आहे?
मी युपीचा.
युपीचा आहे का? आणि मराठी पूर्ण येतं तुला? काय बोलशील, या बैलगाडा खेळ बघतोय तू, कसा वाटतंय तुला?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय ना? चालेल. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आत्ताच ज्याचा करार झालेला आहे, आपला जो नाशिककरांचा पक्ष होता, आता आपले विकास शेठ, विशाल शेठ खानवालकर यांच्या नावाने हा पक्ष मुंबईमध्ये पलताना दिसणार आहे आणि आजच्या खिडकाळी मैदानामध्ये पण दाखल झाला आहे. आता नमस्कार.
नमस्कार.
पक्षाचा करार झाला आणि मला वाटतं आजच्या खिडकाळी मैदानामध्ये पण आपण दाखल झाले, काय बोलाल?
आता बघा, आताच बैल उतरलेला आहे, तर आजचं नियोजन आता दादाला माहीत आहे. तर यांची नंतर बघू आता, फेरा नाही तर शरद काहीतरी होणार आपलं.
नक्कीच, म्हणजे प्रेक्षकांना काहीतरी दोघं एक हा.
प्रेक्षकांना बघण्यासारखं काहीतरी भेटणार आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला जो पक्षाचा करार झाला आत्ताच काही दिवसापूर्वी, तर आता नक्की म्हणजे आपले विकास शेठ आणि विशाल शेठ खानावकर यांच्या नावाने पळणार आहे, ते कसं काय झालं सांगा ना.
विशाल खानावकर यांच्या नावावर. याच्यानंतर म्हणजे पहिलं असं झालं का गजानन शेठ म्हात्रे यांच्या नाव पळत होता, तर त्यांचा आपला करार कॅन्सल झाला. त्यांनी काही कारणास्तव थांबून घेतलं शर्यतीमध्ये अड्ड्यात येण्यासाठी. मग त्याच्यानंतर आम्ही विशाल शेठ आणि विकास शेठ यांना करारवरती दिला.
कसे आहेत गाडा मालक आता हे नवीन भेटले ते?
नवीन आज पहिला दिवस आहे त्यांच्याकडं, पण त्यांनी पण आल्यानंतर खूप व्यवस्थित बोलणं चालणं सगळं पण व्यवस्थित, स्वभाव पण चांगले त्यांचे, एकदम व्यवस्थित.
आणि कुठेतरी आपल्याला पण आपला मुंबईचा खेळ आवडतोय.
हो, आपल्याला मुंबईचा खेळ आवडतो आणि स्वतः नाशिकवरून येऊन इथे काही खेळ करू शकत नाही, त्याच्यामुळे कोणाच तरी नावाखाली इथं आपल्याला पळवायचं म्हणून आपण त्यांच्याबरोबर टाईप केलं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
इकडे या साईडला बघू तर शकता तुम्ही आपला वीर फार्मास वाजेकरांचा हरण्यासुद्धा आजच्या या खिडकाळी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता आपले अविनाश शेठ पवार DSP यांचा शिट्टी आणि तिकडे त्या साईडला बघू शकता सरपंच, दोन्ही बैला मैदानामध्ये दाखल झालेले आहेत आणि सरपंचाची लढत पण असणार आहे, ते आपल्याला काही तासापूर्वानंतर पाहायला मिळेल. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही वर्णिका अर्जुन म्हात्रे नेतेवलीकरांचा लक्षसुद्धा आजच्या या मैदानामध्ये सज्ज आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही DSP ग्रुपचं नाव चालवण्यासाठी नक्कीच एक नवीन वासरू म्हणजे खोंड तयार होत आहे आणि खूप साऱ्या लढती याच्या पण झाल्यात. वरदान आणि वरदान या सीझनला आपला दरारा दाखवून दिला आहे आणि खरोखर एक चांगला असा पल आहे त्याला आणि त्या पलाच्या जोरावर नक्की DSP ग्रुपचं नाव हा उंचावणार आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता जो आपला सरपंच आहे, सरपंचाची गाडी जमलेली आहे आपले महेश शेठ पाटील ताराली भिवंडी त्यांच्या देवासोबत आणि सरपंचमध्ये जो पळणार आहे तो शाहीर तुम्ही बघू शकता, शाहीर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
अपोजिट ओले निघतील त्यावेळी काढेल मी गाडी.
आजची गाडी जमलेली मैत्रीपूर्ण, कुठेतरी आजचा खिडकाळी मैदान पण आपल्यासाठी एक चांगला मैदान एक नेहमी म्हणजे सिद्ध झालेला आहे. तर गाडी किती वाजेपर्यंत आणि कशी एक्झॅक्ट होणार आहे?
बघा, मी सकाळी 10:30ला मैदानात पोचलोय. व्हॉट्सअपची गाडी होती माझी. आम्ही कमिटीवर आहेत, कोणाचा आम्हाला डालबोट लागावं नाही म्हणून आम्हाला एक लवकर शर्यत जमली म्हणून लवकर पोचू नाही मैदानात. तसं मी पण दररोज 12 वाजता उठणारा माणूस आहे. जशी लोक सांगतात का आम्हाला उठायला उशीर होतो, तसं आम्ही सुद्धा उशिराच उठणारी माणसं आहेत. पण ज्या दिवशी शर्यत जमते त्या दिवशी मात्र लवकर उठून आणि लवकर शर्यतीमध्ये यायचा प्रयत्न असतो आमचा. व्हॉट्सअपची गाडी ही 12-1लाच झालीच पाहिजे, कुठल्याही मैदानात, कोणाचीही असो, माझी असो अन्यथा छोटी मोठी सर्व गाड्या. नंतर पण काय बोलतात, मैदानवाल्यांना दोष देतात प्रत्येक मैदानवाल्यांना, आयोजक चांगला नव्हता, आयोजक फेल होता, यांच्या हॉलेंडर कमी होता. ते काय करणार आहेत आयोजक? ज्यावेळी गाडा मालकच जर राजासारखा यायला लागला, मला तर असं वाटतो काही दिवसानंतर गाडा मालक 50% फिरून जाणार आहेत, 25% शर्यती होणार आहेत आणि 25% लोकांच्या गाड्या जमणारच नाही मैदानात आल्यावर. आणि व्हॉट्सअपवाले तर हे 100% फिरून गेले पाहिजे. मी तर वाट बघतोय कुठल्या व्हॉट्सअपची गाडी ज्या मैदानात झाली नाही ही लवकरात लवकर कोणाचं तरी होईल आणि ते व्हॉइस रेकॉर्डिंग टाकतील का आमची व्हॉट्सअपवरती गाडी जमली होती आणि ती या मैदानात झाली नाही, त्यांचा आयोजक चांगला नाही, त्यावेळी मला काय जबाब द्यायचा उत्तर देणार त्यावेळी मी देईल.
आणि नेहमी तुम्ही मुलाखतीमध्ये पण सांगत असता कुठेतरी गाडा मालकाने पण आपली जबाबदारी घेतली पाहिजे. आणि कुठेतरी आता बघा ना, आपले मुंबई बिंजोरला एक उच्चांक पण आलेला आहे, तर अजून अजून थोडी शिस्त पद्धत आली म्हणजे अजून आपला मुंबई बिंजोरचं नाव किती वर जाईल?
बघा, मुंबई हा मुंबईच राहणार, कुठेही जा. आता UP, Bihar, Jharkhand, माझे उत्तर प्रदेशी बंधू, माझे कोकणातले बंधू, माझे विदर्भातले बंधू, बघा हे मुंबई हा शब्द त्यांच्या तोंडात आहे. कुठे चाललोय? मुंबईला चाललोय. ते कल्याण जंक्शनला उतरो का ठाणे जंक्शनला उतरो, परंतु हा मुंबईच बोलणार आणि मुंबई ही मुंबईच राहणार. आणि मुंबईचा खेळ असा आहे, त्या खेळाला नान नाही. बघा, बरेचसे लोक आपले घाटावरच्या बंधूंसोबत खेळ खेळतात, पारंपरिक त्यांचा 7 गाड्यांचा खेळ आहे, परंतु 7 गाड्यातली बैलं मुंबईला पळायला घाबरतात, कारण मुंबईची पब्लिक, जसा एखादा माणूस नवीन अचानक मुंबईला आल्यानंतर तो बिल्डिंग अशा बघतोय वर बघून, तसंच बैल सुद्धा अचानक मुंबईला आला का तो तसा बघतोय पब्लिक बघून का बापरे इकडे एवढी लोक आहेत, मला कसा पालायचा. म्हणजे मुंबईमध्ये जो खरा बैल पळाला तोच खरा बिंजोरचा बादशाह.
बरोबर आहे. आणि दादा, आज जी लढत आपण जमवलेली आहे, माझ्या चॅनल करून शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी.
Thank you, thank you.